नमस्कार मंडळी, दिवाळीनंतर वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. आज आपण या व्हिडिओमध्ये tulsivivah का केला जातो, याची काय कथा आहे याविषयी माहिती घेणार आहोत. चातुर्मास संपल्यानंतर देवउठणी एकादशीच्या दिवशी श्री हरिविष्णू निद्रेतून जागे होतात. श्री विष्णूला तुळशी प्रिय आहे. तुळशीपत्राशिवाय श्री विष्णूची पूजा कधी पूर्ण होत नाही. असेही मानले जाते की तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय श्रीहरी प्रसन्न होत नाहीत. पुराणानुसार देवउठणी एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत tulsivivah लावला जातो. tulsivivah केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. tulsivivah केल्याने घरामध्ये आर्थिक प्राप्ती होते, घरात सुख शांती नांदते, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न राहतात. त्यामुळे ज्यांच्या घरी तुळस आहे अशा प्रत्येकाने हा tulsivivah करावा, कारण tulsivivah केल्याने घरामध्ये वर्षभर प्रत्येक गोष्टीची भरभराट होते, घरातील आर्थिक अडचणी, वैवाहिक जीवनातील गो अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरावर वर्षभर प्रसन्न राहते. दोन हजार पंचवीस या वर्षी tulsivivah दोन नोव्हेंबर कार्तिक शुद्ध एकादशीपासून सुरू होऊन ते पाच नोव्हेंबर त्रिपुरारी पौर्णिमेला समाप्त होत आहे. दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या दरम्यान तुम्ही कधीही tulsivivah करू शकता, पण तीन नोव्हेंबर म्हणजेच कार्तिक द्वादशीला tulsivivah लावणे हे अतिशय भाग्यकारक मानले जाते. त्यामुळे शक्यतो या मुहूर्तावरच आपण tulsivivah लावावा. जर तुम्हाला शक्य नसेल तर इतर दिवशी तुम्ही tulsivivah लावू शकता. या तुळशीच्या विवाहाच्या वेळेस तुळशी विवाहाची कथा ऐकणे शुभ मानले जाते. या कथेतूनच आपल्याला तुळशी विवाहाची प्रथा कशी पडली हे समजणार आहे. तर आपण कथा काय आहे ते पाहूयात. एकदा शिवशंकराने आपले तेज समुद्रात टाकले. त्यातून एक महातेजस्वी बालक जन्माला आला. हा बालक पुढे जालंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस राजा बनला. पुढे दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधराशी झाला. वृंदा ही अतिशय धार्मिक स्त्री होती. ती लहानपणापासूनच विष्णुभक्त होती. तशीच ती पतिव्रता स्त्री होती. त्यामुळे तिचा पती जालंधर आणखीनच सामर्थ्यवान झाला. सर्व देवी देवता जालंधरच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते. जेव्हाही जालंधर युद्धावर जात असे तेव्हा वृंदा त्याच्या विजयप्राप्तीसाठी पूजा अनुष्ठान करत असे. तिच्या विष्णुभक्ती आणि साधनेमुळे जालंधरला कुणीही हरू शकत नव्हते. एकदा जालंधर व देवांमध्ये युद्ध सुरू झाले, पण जालंधरकडून देव पराभूत झाले. ते हताश होऊन श्री विष्णूकडे गेले आणि त्यांनी श्रीहरी विष्णूला जालंधरचा नाश करण्याची विनंती केली. तेव्हा श्री विष्णूने जालंधरचे रूप धारण केले व ते वृंदाकडे गेले व तिचे सत्व हरण केले. त्यामुळे युद्धात जालंधर पराभूत झाला आणि त्याचा नाश झाला. इकडे जेव्हा वृंदाला सर्व हकीकत समजली तेव्हा ती क्रोधित झाली व तिने श्री हरिविष्णूला भावनाशून्य दगड होण्याचा शाप दिला. त्याबरोबरच श्री विष्णू शाळीग्रामात परिवर्तित झाले. विश्वाचा पालनहार दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची स्थिती निर्माण झाली. मग लक्ष्मी व सर्व देवतांनी वृंदाला श्री विष्णूंना शापातून मुक्त करण्याची विनंती केली. वृंदाने विष्णूंना शापातून मुक्त केले आणि स्वतः सती गेली.
जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. वृंदाच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्रीहरिविष्णूने तिला वरदान दिले की यापुढे तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. माझ्या शालिग्राम रूपाशी तुझा विवाह लावला जाईल. तुझ्याशिवाय मी कोणतीही पूजा स्वीकारणार नाही. जो कोणी तुळशी विवाह लावेल त्याला अपार यश, कीर्ती मिळेल असा आशीर्वादही वृंदाला दिला. तेव्हापासून कार्तिक महिन्यात तुळशीचे शाळीग्राम म्हणजेच श्री विष्णूच्या पाषाण रूपाशी लग्न लावायची प्रथा पडली. तुळशी विवाहाच्या कथेनंतर आपण या तुळशी विवाहासाठी लागणारं साहित्य काय आहे ते पाहू. प्रथम आपल्याला या विवाहासाठी शाळीग्राम रूपातील श्रीकृष्ण किंवा श्रीकृष्णाची मूर्ती किंवा श्रीविष्णू किंवा श्रीकृष्णाचा फोटो, त्याचबरोबर एक तुळशीचे रोप लागेल. त्यानंतर पूजा साहित्यात हळकुंठ, विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याच्या वाटी, हळद, कुंकू, नारळ, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, विविध फळे, लाह्या, बतासे इत्यादी लागेल. या तुळशी विवाहात आवळे, चिंचा, बोरं यांना फार मान आहे. त्याचबरोबर वधूचा मामा म्हणून ऊसाला महत्त्व आहे. यासाठी आपल्याला पातीसहित चार ऊस लागणार आहेत. रांगोळी, पाट किंवा चौरंग, हळद, कुंकू आणि अखंड तांदूळ घेऊन अक्षता बनवायच्या आहेत. यानंतर आपल्याला मांडव घालण्यासाठी केळीचे गाभे किंवा आंब्याच्या डहाळ्या, फुलांच्या माळा इत्यादी लागेल. त्याचबरोबर सौभाग्याच्या वस्तू तुळशीसाठी आणल्या जातात, जसे की बांगड्या, फणी, सिंदूर, टिकली इत्यादी. सौभाग्याचे महत्त्वाचे अलंकार म्हणजे जोडवे आणि मणिमंगळसूत्र ठेवायचे आहे. आंतरपाटासाठी पांढरे उपरणे घ्यायचे आहे. तुम्ही जर तुळशीला साडी नेसवणार असेल तर नवीन साडी किंवा लाल चुनरी घेतली तरी चालेल. ओटीचे साहित्य म्हणून तांदूळ, हळकुंड, बदाम, खारीक, खोबरे घ्यायचे आहे. दिवे लावण्यासाठी पणत्या, आरती, झेंडूची किंवा लाल फुले. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण ही गणेश पूजनाने करतो. त्यासाठी आपल्याला गणेश मूर्ती लागेल की मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी गणेश म्हणून वापरू शकता. त्याचबरोबर मंगल कलश स्थापनेसाठी आपल्याला एक कलश, पाणी, त्यात घालण्यासाठी रुपयाचे नाणे, फुले, हळद, कुंकू, तांदूळ लागेल. विड्याची पाने लागतील. लग्नात जशी हळद लावली जाते तसेच आपण ह्या तुळशी विवाहातही हळद लाव तुळशीला हळद लावणार आहोत. यासाठी दुधामध्ये कालवलेली हळद घ्यायची आहे. बाळकृष्णासाठी वस्त्र घ्यायचे आहे. तुळशी आणि कृष्णासाठी हार घ्यायचा आहे. वस्त्रमाळा घ्यायच्या आहेत. गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे, तर बाळकृष्णासाठी तिळाचा नैवेद्य घ्यायचा आहे. tulsivivah हा सूर्यास्तानंतर दोन तास लावला जातो, म्हणजेच संध्याकाळी सहा ते आठ या वेळामध्ये तुम्ही तुळशी विवाह लावू शकता. तुळशी विवाहासाठी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. ती कशी, तर प्रथम आपल्याकडे जर तुळशीची कुंडी असेल किंवा वृंदावन असेल तर त्याला स्वच्छ करून कावने रंगवायचे आहे. त्याच्यावर शुभ लाभ किंवा राधाकृष्ण किंवा tulsivivah असेही लिहू शकता. यानंतर तुमच्याकडे जर तुळशीची कुंडी असेल, पाटावर तांबडे वस्त्र अंथरून त्याच्यावर थोडे तांदूळ ठेवून ही कुंडी ठेवावी.
त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढावी व उसाच्या चार उसाचे मंडप करावे, त्याला आपण तुळशीचे मामा म्हणतो. झेंडूच्या फुलाचे मुंडावळ्या बनवाव्यात. त्यानंतर सौभाग्याचे जे साहित्य आहे, बांगड्या, फणी, सिंदूर हे तुळशीजवळ ठेवावे. जर तुम्ही तुळशीला साडी नेसवणार असाल तर उत्तमच, जर तसे नसेल तर एखादी चुनरी तुम्ही तुळशीभोवती गुंडाळू शकता. त्यानंतर आवळा, बोरे, चिंच तुळशीजवळ ठेवायची आहेत. यानंतर तुळशीजवळ ओटी साहित्य ठेवायचे आहे. यानंतर पूजाविधी कसा करायचा ते पाहूयात. प्रथम तीन वेळा आचमन करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जी गणेशाची मूर्ती असेल किंवा सुपारी असेल त्याला अभिषेक करायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने आणि परत गरम पाण्याने अभिषेक करायचा आहे. ही गणपतीची पूजा करताना ओम गणपते नमः असा जप करायचा आहे. मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ करून पाटावर तांदूळ ठेवायचे, हळद, कुंकू, फुले वाहायची आहेत. यानंतर आपण मंगल कलशाची स्थापना करणार आहोत. या मंगल कलशात ऐंशी टक्के पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळद, कुंकू, फुले, एक रुपयाचे नाणे, सुपारी टा घालायची आहे. वर पाच विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवायचा आहे, त्यावर स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, फुले वाहायची आहेत. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती यालाही अभिषेक घालायचा आहे. मूर्ती स्वच्छ करून पाटावर तुळशीच्या कुंडीच्या बाजूला स्वस्तिक काढून, तांदळाने स्वस्तिक काढून त्यावर ही मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला वस्त्र घालायची आहेत. यानंतर श्रीकृष्णाला आणि तुळशीला वस्त्रमाळ घालायची आहे. हार. आता यानंतर आपण तुळस आणि कृष्णाच्या मध्ये अंतरपाट धरून mangalashtak म्हणणार आहोत. या मंगलाष्टकाचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही या mangalashtak ऐकू शकता आणि विवाह लावू शकता. त्याचबरोबर सर्वांना बनवलेल्या अक्षदा, तांदळाच्या अक्षदा किंवा फुले द्यायची आहेत. mangalashtak म्हणून झाल्यानंतर आपण ह्या हार घालायचे आहेत. तसेच तुळशीला जोडवे आणि मणिमंगळसूत्र घालायचे आहे. आता mangalashtak म्हणून झाल्यानंतर आपण ह्या अक्षदा तुळशी आणि कृष्णावर वाह वाहायच्या आहेत. यानंतर गणपतीची, विष्णूची म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीची आरती, देवीची आरती जर तुम्हाला माहीत असेल तर तुळशी मातेची आरती म्हणायची आहे. तुळशी मातेला व श्रीकृष्णाला फराळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर लहान मुलांना फटाके उडवू द्यायचे आहेत. अशा पद्धतीने tulsivivah पूजाविधी करायचा आहे. मंडळी, tulsivivah कथा, त्याचे साहित्य आणि पूजाविधी याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपला वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.